तर गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आमच्या राणी सरकार बघा कशा बसल्यात, कशा ठेक्यात आहेत बघा. ते सावकार बसतात की नाही पैसे द्यायला, तसं बसल्यात निवांत. हे काय काय गोळा करायला लागल्या कोणास ठाऊक, कोणाला तेच तिलाच माहीत. काय काय गोळा करायलास बाई हे? हा, काय गोळा करायलास ते? काय करायला तेस?
रुमाल घेतला रुमाल.
कशाला?
तोंड पुसायला.
तोंड पुसायला रुमाल घेतला आहे साहेब. तर मी नाश्त्याला करणार आहे मॅगी, कारण लई दिवस झालं नाश्ता जरा रोज रोज जरा बदलून बदलून केलं तर जरा बरं वाटते. जाऊन मॅगी घेऊन येणार, कारण मॅगी संपल्या परवा दोन आणून ठेवलेल्या, जाऊन पहिला घेऊन येतो. भावानं मॅगी घेऊन आले. आमचा टायगर लागला माग म्हणताना घरात काय थांबत नाही. मॅगी घेतलंय आता मस्तपैकी नाश्त्याला मॅगी करणार आहे आणि आज देणार तडी. मॅडम बघा स्वतःचे कामं स्वतः करायला लागल्यात, त्यामुळे कसं आपलं काम वाचले. ह्याच्यामुळं माझं कसं होते, पुढची कामं करायला मी रिकाम होते. आमच्या आईसाहेब असं कामं आपले आपले आवरलेत की नाही, जा जा म्हणले मग मी नाश्ता करायला मॅगी आणले बाबा घरघरीत. आणि पहिली तुम्हाला सांगतो विषय काय माहिती आहे काय, कांदा मिरची टोमॅटो काय सुद्धा नाही, पण मॅगी चरचरीत कशी करायची नाही दावता. नाश्ता करायच्या आधी सगळ्यात पहिला गोष्ट करत लागते ती म्हणजे औषध तयार करायला लागते. कारण कसं आहे, औषध दिल्यानंतर मग अर्ध्या तासात नाश्ता द्यायचा असतो, त्यामुळे पहिला औषध तयार करून घेतो, मग नाश्त्याच तयार लागतो. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. एकदा राहिलं की नाही, औषध नाही दिलं की नाही, मग परत औषध दिल्यावर अर्धा तास थांबा लागते. कारण कसं होते, त्याच्या आधी देऊन चालत नाही. पाणी औषध तयार करायला कसं आहे, पाणी गरम करायचं, त्यात औषध ओतायचं आणि मग द्यायचं. त्यामुळे पहिले हे करतो आणि मग आता मॅगी दोन मिनिटात तयार होईल. मॅगी करायला काही वेळ लागत नाही. हे असं औषध तयार करून पहिला घ्यायला लागते रोजच्या रोज सकाळी. आणि औषध दिलं की नाही, औषध दिल्यानंतर मग जवळजवळ अर्ध्या तासानं नाश्ता द्यायचा असतो. कारण पहिला म्हटलं हे तयार करून घ्यायचं आणि मग द्यायचं नाश्ता. मॅगी कशी करायची तुम्हाला दाखवू काय, काय नसले तरी कांदा टॅमॅटो काही नसले तरी चालते. मॅगी काय करायचं सांगा, असं पहिला थांबा, हे कापड घालून घेतो, पहिला मोकळं करतो आता. हे बाजूला ठेवायचं असं मस्तपैकी. निघ की बाबा तुझा आणि का तू का दमवालीस, काम इथं काय कमी आहे मला. ह्याला असे कापड काढून घेतली की नाही, असं लांबडं कावा ठेवायचं नाही, कारण हे कसं आहे माहिती आहे काय, हे आपल्यासारख्यांनी खायला येत नाही. ह्याला काय करायचं सांगा, ह्याचं असं दाबायचं मुंडकं आणि ह्याला करायचं बारीक. पण आता कांदा टोमॅटो मिरची जर असली तर आणि चांगली लागते सोडा मॅगी, त्यात काय वादच नाही. पण आता नाही आपल्याकडं, पण तरी पण क्वालिटी मॅगी असं दाबायचं पूर्ण अशी मॅगी बारीक करून घ्यायची, पाक असा चुर्रा झाला पाहिजे. आपण उपीट करतोय का उपीट कशी दिसायला दामा धावतो तुम्हाला एक मिनिट. असं एवढं बारीक व्हायला पाहिजे, त्याशिवाय कसं आहे माहिती आहे काय, ते बरोबर होत नाही. आणि बारीक केलं असं की नाही व्यवस्थित होते ती मॅगी एक नंबर. आता इथनं पुढची रेसिपी काय तुम्हाला माहितीच आहे, काय सांगण्यात काय एवढं काय हे नाही. एक ह्याला एक पाकिट पडतं नाही जिंदगी ही अशी काढून घ्यायची मॅगी गरगरीत. जिरं मोहरी टाकू का त्यात?
नको.
तेल टाकू? तेलात काय का कांदा नाही करा आज.
राहू जरा टाक. राहू दे.
तेलात काय करायचं?
त्याला पाणी वतती.
तेलात तेल काढलेलं कसं ओळखायचं ते?
हम्म. कळते की.
विषय काय झाला माहिती आहे काय, आता तेल टाकलो काय कढईत मॅगी करायला, आणि तेल टाकल्यावर कसं आधी पाणी उकळायला ठेवायचं असते, नंतर मॅगी टाकायची असते. मी तेलातच मॅगी टाकलोय आणि पाणी नंतर ओतले. <laughs> असला धंदा चोख असते आपला, नाद करायचं नाही. जाऊन सोडा असून तेवढ्या चुका माणसाकडं होत राहतात. आमच्या मॅडम काय करायला बघतो, काय करल्यास? हाय कर हाय.
हाय.
चकचकीत फ्रेश दिसायले आज मॅडम आमची. हो मॅडम फ्रेश दिसाल्यात. मॅगी मॅगी शिजले, मॅगी घेऊन येतो मस्तपैकी, नाश्ता करतो, आंघोळ करायची, भांडी धुवायची, रोजचे काम आपल्याला, रोजचा पाडा आपल्याला ठरलाच आहे. नाश्ता करायचा, भांडी धुवायचं, आंघोळ करायची, धुणं धुवायचं, मग आईसाहेबांचा आणि आवरायचं चालू दिवसभर. सुट्टी काय कामाला नसते आपल्याला, हे काम कमी नसते, काम ढीग. तर भावानं माझ्या बहिणीनो गरमागरम आपली उप्पीट मॅगी तयार झाल्या बघा. याला आपण नाव दिले उप्पीट मॅगी. उप्पीट मॅगी कोण खाल्ले का भावानं असली? नाद कर नाद करते का, यालाच लागते खायला. हॉटेल आईश्री उप्पीट मॅगी यालाच लागते सुट्टी. आईसाहेबांना विचार आपण मॅगी कशी झाल्या, कारण कसं आहे प्रत्येक गोष्टीचं फीडबॅक घेणं गरजेचं आहे. तुमच्याकडनं कसा मी घेतोय, आजचा व्हिडिओ कसा झाला, काय झालं, तुम्ही जसं फॅमिली आहे तसं आईसाहेब आईसाहेबांच्याकडनं आपण फीडबॅक घेणार आहे आज. चल
आता तू का
कसं झालं तेवढं सांग.
चांगलं झालंय.
झाले तर काय. तर विषय कसा मित्रांनो, तुमच्याकडनं जसा फीडबॅक घेतोय तसं मम्मीकडनं पण घेणं गरजेचं आहे. तुम्ही पण आपला परिवारच आहे, तुमच्याकडनं पण फीडबॅक घेतोय तसंच आईसाहेब की नाही असं काय चांगलं झाले काय याचा फीडबॅक घ्यायला लागते, मनाला एक समाधान वाटते नाही. मी पण आता दो दोन घास खातोय आईसाहेबांच्या हातातनं, नाही तर मला मार खायला लागला. नाही चार वाटतं दिशी चार कामावर आहे मला सांडल थांब.
आईच्या हाताचा घास खाण्याचं एक समाधान वेगळंच आहे की नाही, विशेष नाही. माझी कामं सगळे आवरल्यात, घंटागाडी आली आता कचरा पण टाकला, आंघोळ केली, भांडी धुतली, धुणं धुतलं, सगळी कामं आवरलं. आता काही सुद्धा काम नाही. आमच्या राणी सरकारांचा आता की नाही आशीर्वाद तेवढा घेतला की नाही, आता आपला दिवस चालू. <laughs> हसत्या बघायला लागला झाली हळूच तेवढं चालायचं भावानं माझ्या कामं आवरल्यात. आणि भावा बघ ड्रेस कालचाच आहे हा, लक्षात असून दे. हा, आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही सांगत नाही भावानो, तर एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या भावानो, व्यवस्थित राहा, हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा, काळजी घ्या. बाय.